लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
फुलंब्री बनली जुगार अड्डे व दारुड्यांचे माहेरघर. बसस्थानकाच्या मुख्य रस्त्यावर जुगार अड्डे व दारूची दुकाने. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात अवैध देशी दारू व जुगार अड्ड्यांचा धुमाकूळ. बाजारपट्टी व शहरातून ST बसस्थानकात जाण्या येण्याच्या गल्लीत कल्याण मुंबई नावाचा मटका जुगार अड्डा व अवैध देशी दारूची दुकाने बिनधास्त किराणा दुकानप्रमाणे थाटलेली आहेत. या गल्लीत अनेक तळीराम मद्यधुंद अवस्थेत एकमेकांना अवाच्य भाषेत शिवीगाळ करतात, तर जास्त दारू पिऊन एखाद्या चावडीवर झोपल्याप्रमाणे फुलंब्री ते बाबरा रोडच्या मधोमध पडलेले असतात. हे बेवडे रोडच्या मधोमध पडल्याने अपघात होऊन एखाद्या निष्पाप वाहन चालकाला नाहक याची सजा भोगावी लागेल. अवैध दारूची दुकाने बसस्थानक जवळच असल्याने अनेक बेवडे प्रवासी येथे दारू पिऊन रोडवरच आडवे पडतात. मागील काही दिवसापूर्वी फुलंब्री पोलिसांनी एका मद्यधुंद विवस्त्र अवस्थेत असलेल्या महिलेवर कारवाई केली. यामुळे शहरात बाहेरगावाहून आलेल्या महिला सुद्धा दारू पिऊन पंगा होताना दिसत आहे. तर अंधार पडताच भुरटे व भामटे मद्यधुंद बेवड्यांचे खिसे साफ करून घेतात. मात्र नशा उतरली की कोणालाही काही न सांगता बेवडे गुपचूप निघून जातात. तसेच शहरातील मोठी मशीद म्हणजे जामा मशीद जवळच काही अंतरावर देशी दारूची दुकान आहे. हे दुकान तिथून हटवण्यासाठी शहरातील नागरिकांना जिल्हाधिकारी कार्यालय ते धरणे आंदोलन सुद्धा केलं होतं. मात्र शासनातर्फे कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. मशिदीच्या वाटेवर सुद्धा अनेक वेळा बेवड्यांचा धिंगाणा होत राहतो. तसेच कल्याण मुंबई मटका जुगाराची दुकाने बिनधास्तपणे शहराच्या मुख्य रोडवर थाटलेली आहेत. हे काम इतक्या मोकळ्या ठिकाणी होत असून सुद्धा याची जाणीव पोलिसांना नाही म्हटल्यावर एक नवलच वाटते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.